नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता दहावी मराठी मीडियमच्या मुलांसाठी दोन चलातील रेषीय समीकरणाचा संकीर्ण प्रश्न संग्रह या ठिकाणी सोडवून देत आहोत. आज आपण सातवा प्रश्न या ठिकाणी पूर्ण सोडवून देणार आहे, जो की शाब्दिक उदाहरण आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून काय आलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन किंवा ज्या वेळेला आपण लाईव्ह सेशन घेईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. ठीक आहे, तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चर मधला बघा सातवा प्रश्न आहे आपला, खालील शाब्दिक उदाहरणे सोडवा. ठीक आहे, आता त्यातला पहिला प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे तो प्रश्न पहिला आपण बघून घेऊया. आता या ठिकाणी बघा, एक दोन अंकी संख्या व तिची अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या यांची बेरीज 143 आहे. दोन अंकी संख्या या ठिकाणी दिलेली आहे व त्यांच्या अंकांची अदलाबदल करून त्या दोन्ही संख्यांची ज्यावेळेला आपण बेरीज करू त्यावेळेला येणारं उत्तर हे 143 आहे असं आपल्याला सांगितलेलं आहे. जर दिलेल्या संख्येतील एकक स्थानचा अंक हा दशक स्थानच्या अंकापेक्षा 3 ने मोठा आहे, म्हणजे एकक स्थानचा जो अंक आहे तो दशक स्थानपेक्षा 3 ने काय आहे, मोठा आहे. ठीक आहे, तर दिलेली मूळची संख्या कोणती हे आपल्याला सांगितलेलं आहे, पण त्यासाठी आपल्याला एक कृती दिलेली आहे. आता आपण प्रश्न तर वाचलेलाच आहे, पण परत एकदा प्रश्न वाचत वाचत ही कृती पूर्ण करूया. आता पहिल्यांदा आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर एक दोन अंकी संख्या दिलेली आहे, बरोबर आहे. म्हणून या ठिकाणी बघा एकक स्थानचा अंक x घेतला, दशक स्थानचा अंक काय घेतला, y घेतला, बरोबर आहे. आता या आधीच्या सुद्धा उदाहरणामध्ये म्हणजे ज्या वेळेला आपण लाईव्ह घेतले त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की दशक स्थानचा अंक आणि एकक स्थानचा अंक असेल त्यावेळेला बघा जर 34 हा अंक असेल तर आता या ठिकाणी हा जो 4 आहे तो काय आहे, एककला आहे, त्यामुळे गुणिले एकच असतं, बरोबर आहे. पण हा दशक स्थानला असल्यामुळे या ठिकाणी आपण काय करतो, गुणिले 10 करतो, बरोबर आहे. म्हणूनच जी मूळ संख्या तयार होईल ती काय होणार आहे बघा, ही y म्हणजे दशक स्थानची अंक आहे, म्हणजे इथं येणारा अंक हा काय असणार आहे, 10 असणार आहे, बरोबर आहे. म्हणजे 10y अधिक x आलं. ठीक आहे, पुढे त्यांनी काय सांगितलं होतं तर अंकाची अदलाबदल करून. आता अंकांची अदलाबदल करायची म्हणजे काय, तर दशक स्थानचा अंक x घ्यायचा आणि एकक स्थानचा अंक y घ्यायचा, या दोन अंकांची अदलाबदल केली तर काय होणार आहे, हा अंक इकडे गेला, हा अंक इकडे गेला, म्हणजे दशक स्थानला काय असतं, 10 गुणिले असतं, म्हणून हे 10 परत एकदा तसेच आले. आता पहिली अट काय दिलेली होती तर मूळचा अंक आणि अंकाची अदलाबदल करून येणारी त्या दोघांची बेरीज ही किती असणार आहे, 143 असणार आहे, बरोबर आहे. म्हणून पहिल्या अटीवरून दोन अंकी संख्या म्हणजे जी मूळ संख्या आहे ती अधिक अंकाची अदलाबदल करून मिळणारी संख्या म्हणजे कुठली ही, बरोबर. त्या दोघांची बेरीज केली तर किती मिळतं आपल्याला 143 मिळतं. म्हणून इथं बघा 10y अधिक x ही पहिली संख्या झाली. अंकांची अदलाबदल करून येणारी संख्या काय आहे 10x अधिक y बरोबर 143. ठीक आहे. आता समान चल कुठले आहेत बघा, x अधिक 10x म्हणजे इथं आले आपले 11x. ठीक आहे. 10y अधिक y म्हणजे या ठिकाणी आले आपले 11y, बरोबर. आता या ठिकाणी बघितलं तर 11 11 आणि 11च्या पाड्यातली ही संख्या असल्यामुळं काय केलंय 11नी भाग घालवला, त्यामुळे इथे काय आले बघा x अधिक y आले. ठीक आहे. आणि याला भाग घालवला तर काय होईल बघा 11 एके 11, 3 राहिले, 11 त्रिक 33 म्हणजे इथे किती आलेलं आहे 13 आलेलं आहे. म्हणजे ही काय आली आपली पहिलं समीकरण झालं. ठीक आहे. आता दुसरं समीकरण तयार करताना बघा तर दुसऱ्या अटीवरून काय असणार आहे तर एकक स्थानचा अंक हा, दुसरी अट काय सांगितली होती तर एकक स्थानचा अंक हा दशक स्थानच्या अंकापेक्षा 3 ने मोठा आहे, बरोबर. म्हणून काय लिहिलं एकक स्थानचा अंक बरोबर दशक स्थानचा अंक अधिक 3 केलं. आता दशक स्थानचा अंक कोणता होता बघा इथं आपला y होता, त्यामुळे इथं काय असणार आहे y, आणि एकक स्थानचा अंक x होता म्हणून x बरोबर y अधिक 3 या ठिकाणी आलेला आहे. ठीक आहे. त्यामुळे इथं बघा हे अधिक y होते, इकडे आल्यानंतर वजा झाले आणि बरोबर किती आले 3 आले, म्हणजे हे समीकरण नंबर 2. ठीक आहे. आता 1 आणि 2 चा विचार केला तर इथं अधिक y आहे, इथं वजा y आहे, त्यामुळे या दोघांची जर आपण बेरीज केली तर काय येणार आहे आपलं तर x अधिक x 2x झाले, अधिक y वजा y निघून गेलं, 13 अधिक 3 म्हणजे 16 झाले इथं, आणि बे के बे बे आठी 16 म्हणून x बरोबर किती आलेलं आहे इथं 8 आलेलं आहे. ठीक आहे. x बरोबर किती आलं या ठिकाणी 8 आलं. ठीक आहे. आता हे जे किंमत आहे ते आपण कुठल्याही एका समीकरणामध्ये ठेवतो, म्हणून समीकरण 1 मध्ये ठेवलं तर इथं बघा x अधिक y बरोबर 13 होतं, म्हणजे इथं x अधिक y, y ची किंमत आपल्याला काढायची आहे, बरोबर आहे. आता 13तनं 8 गेले किती राहिले 5 राहिले, बरोबर आहे. 8 आणि 5 13 म्हणून 5 राहिले, म्हणून y ची किंमत किती आली 5. जसं मी आता इथं तुम्हाला सांगितलं होतं त्या पद्धतीनं जर केलं तर मूळ संख्या आपली कुठली होती बघा तर 10y अधिक x होते, y ची किंमत किती आली होती 5 आली होती, बरोबर आहे. म्हणजे इथं बघा 10 गुणिले 5 म्हणजेच किती झाले इथं 50 झाले, आणि अधिक x म्हणजे अधिक 8, 50 अधिक 8 म्हणजेच किती आलेलं आहे 58 इतकं आलेलं आहे. हा होता आपला पहिला प्रश्न. आता जाऊया आपण दुसऱ्या प्रश्नाकडे, पण त्याआधी अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना जे दहावीत आहेत त्यांना शेअर करा आणि त्याच पद्धतीनं व्हॉट्सअपचा आपला जो ग्रुप आहे तो सुद्धा जॉईन करा. त्या ग्रुपवरती आपण आपले नवीन नवीन अपडेट्स देत असतो. ठीक आहे. आता जाऊ दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न बघतोय, काय सांगितलेलं आहे बघा, प्रश्न लिहिलेला नाही फळ्यावरती, पुस्तकातूनच वाचणार आहे, त्यामुळे तुम्हीही तुमची पुस्तकं जवळ घेऊन त्यातून प्रश्न वाचला तरीही चालेल.
बघा काय सांगितलेलं आहे प्रश्न, आधी ऐका व्यवस्थित. कांताबाईंनी दुकानातून 1.5 किलो चहा व 5 किलो साखर आणली. ठीक आहे, दुकानात जाऊन येण्यासाठी त्यांना 50 रुपये रिक्षा भाडे द्यावे लागले आणि यासाठी त्यांचे एकूण 700 रुपये खर्च झाले. ठीक आहे, लक्षात येते का तुम्हाला समीकरण तयार करताना? आता या ठिकाणी बघा चहा आणि काय सांगितलेले, साखर दिलेले, बरोबर आहे. म्हणजेच आपण काय घेऊ शकतो, समजा 1 किलो चहाचे x रुपये व 1 किलो साखरेचे y रुपये मानू. ठीक आहे, म्हणजे 1 किलो चहा x रुपयांना आणि 1 किलो साखर y रुपयांना. ठीक आहे, आता ज्या वेळेला त्या दुकानात गेल्या म्हणजे त्या काय गेल्या, स्वतःहून गेल्या, म्हणजे पहिल्या अटीवरून काय झाले बघा या ठिकाणी, तर किती किलो साखर घेतलेली आहे त्यांनी, तर 1.5 किलो साखर घेतलेली आहे, बरोबर आहे. 1.5 किलो म्हणजेच किती झाली, 1.5, बरोबर. म्हणून 1.5 गुणिले काय असतं आपलं, x असतं. काय x असतं, तर समजा एक पेन, मी नेहमी पेनाचंच उदाहरण देते पण ठीक आहे, एक पेन जर 5 रुपयाला असेल, असे 4 पेन आपण घेतले तर आपण काय करतो, 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 5 असं करत बसतो का? नाही. तर एका पेनाची किंमत गुणिले किती पेन घेतले हे आपण काय करतो, गुणाकारात करतो. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपण काय करणार आहे बघा, तर 1.5 किलो चहाचे किती रुपये झाले गुणिले x केले, अधिक साखर किती घेतलेली आहे त्यांनी, 5 किलो साखर घेतली आहे, म्हणून 5 किलो साखरीचे पैसे काढायचे असतील तर 5 गुणिले y झाले, बरोबर आहे. आणि अधिक त्यांना रिक्षा भाडं किती लागलेलं आहे बघा, तर 50 रुपये लागलेला आहे. आणि हा एकूण सगळा खर्च मिळून किती झालेले आहेत त्यांचे, तर 700 रुपये झालेले आहेत, बरोबर. आता हे जर सोडवलं तर या ठिकाणी बघा 1.5 x अधिक 5y बरोबर 700 वजा 50. ठीक आहे, आता हे जर तुम्हाला 1.5 अवघड जात असेल तर इथं बघा 1.5 किलोचं कन्व्हर्जन केलं तर बे के बे आणि हे 3 म्हणजे 3 2 सुद्धा आपण घेऊ शकतो, जे की तुम्हाला सोडवायला सोपं जाईल. किंवा 1.5 जरी घेतलं तरीही ते काय असणार आहे, सोपं जाणार आहे. ठीक आहे, तर आता इथं समीकरण सोडवलं तर या ठिकाणी बघा 3/2 x अधिक 5y बरोबर इथं बघा 700 मधून 50 गेले म्हणजे 650 राहिले. ठीक आहे, आता एक काम करूया, इथं बघा छेदातले 2 आहेत, या दोनांनी काय करूया, समीकरणाला गुणूया. म्हणजे काय झाले बघा इथं 3x अधिक 5 दोन्ही 10y बरोबर बे 0 0 5 2 10 हातचाला 1 6 दोन्ही 12 आणि 1 13, बरोबर. आणि ह्याला नंबर 1 दिलं. ठीक आहे, आता दुसरी अट काय दिली होती बघा, तर दुसऱ्या अटीवरून कोणत्याही पद्धतीनं तुम्ही सोडवू शकता. ठीक आहे, दुसऱ्या अटीवरून काय सांगितलं होतं बघा, नंतर त्यांना असे समजले की या वस्तू ऑनलाईन ऑर्डर नोंदवून त्याच दराने घरपोच मिळतात. म्हणजे ह्या ज्या वस्तू आहेत त्यांना काय मिळतात, ऑनलाईन ऑर्डर करून मिळतात. ठीक आहे, त्याच दराने. तर पुढील महिन्यात त्यांनी 2 किलोग्रॅम चहा, म्हणजेच दुसरी अट काय असणार आहे, 2 किलो चहा म्हणजे काय झाला, 2 गुणिले x झाले, बरोबर आहे, व 7 किलो साखर म्हणजे 7y बरोबर किती रुपये झाले बघा, तेव्हा 880 रुपये खर्च आला. ठीक आहे, किती आला, 880 रुपये खर्च आला आणि याला नंबर 2 दिला. ठीक आहे, आता बघा पुढे काय सांगितलेलं आहे त्यांनी, तर चहा आणि साखर यांचा प्रति किलोग्रॅम दर काढा, म्हणजेच आपल्याला x आणि y ची जी किंमत आहे ती आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. आता काय करू शकतोय बघा आपण, इथं 2 आहे, 3 आहे, इथं 2 आहे, बरोबर आहे. ह्या समीकरणाला 3 न गुणूया आणि ह्या समीकरणाला 2 ने गुणूया. ठीक आहे, म्हणून समीकरण 1 ला काय केले आपण, तर 2 ने गुणू व समीकरण 2 ला 3 ने गुणू. आता गुणल्यामुळे काय होणार आहे बघा, इथं अधिक आहे, इथं पण अधिक आहे, म्हणजे आपल्याला काय करायला लागेल, वजाबाकी करू. मग वजाबाकी करू, हे आपण सगळे एकातच लिहिलं. ठीक आहे, असंही चालतं. त्यामुळे इथं बघा 2 नी गुणल्यावर 3 दोन्ही 6 x अधिक इथं किती आले, 10 दोन्ही 20 y झाले, बरोबर 1300 दोन्ही किती झाले तर 2600 झाले. ठीक आहे, त्यानंतर इथं 3 न गुणले, 3 दोन्ही 6 x आले. ठीक आहे, अधिक 7 त्रिक 21 y बरोबर इथं बघा 8 0 0, 8 त्रिक 24, 8 त्रिक 24, 25 26 आले इथं. ओके, आता आपल्याला वजाबाकी करायची आहे, त्यामुळे खालची सगळी चिन्ह काय झाली, बदलली. ठीक आहे, आता हे अधिक 6x वजा 6x निघून गेलं, 20 मधनं 21 गेले म्हणजे अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणून इथं वजा y राहिले, कारण 21 मधनं 20 गेले 1 राहिले आणि 1 हा सहगुणक शक्यतो लिहित नाही. ठीक आहे, इथे बघा 0 4 0 0 म्हणजेच आणि मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, म्हणून y बरोबर 40 रुपये. ठीक आहे, तसेच ही किंमत समीकरण कशात ठेवू, 1 मध्ये ठेवू किंवा 2 मध्ये ठेवली असती तरीही चाललं असतं. आता एक समीकरण काय आहे बघा आपलं, 3x अधिक 10 गुणिले y ची किंमत किती आहे 40 बरोबर 1300, म्हणून 3x अधिक 4 1 4 आणि 1 2 0 म्हणून 2 0 बरोबर 1300, म्हणून 3x बरोबर 1300 वजा 400, म्हणून 3x बरोबर हे आले 0 0 आणि इथं बघा किती राहिले आपले 9 राहिले, इथं आले 0, म्हणून x बरोबर आता हे 900 ला हे 3 काय झाले भागाकारात गेले, बरोबर आहे, म्हणून x बरोबर 3 3 9 3 0 0 3 0 0, म्हणून काय आले बघा 1 किलो चहाचे किती रुपये असणार आहे तर 300 रुपये आणि 1 किलो साखरेचे किती रुपये असणार आहेत वाय, वाय म्हणजेच किती होते बघा 40 होते, म्हणून इथं आले रुपये 40. ठीक आहे, हा होता आपला दुसरा प्रश्न. आता जो तिसरा प्रश्न आहे तो अत्यंत सोपा प्रश्न आहे, त्यामुळे तो प्रश्न तुम्ही स्वतः सोडवायचा आहे. आणि चौथ्या प्रश्नाकडे जाऊया, पण त्याआधी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यातला चौथा प्रश्न बघूया. जर तिसरा प्रश्न जर तुम्हाला नाही समजला तर मला लाईव्ह मध्ये विचारा, आपण त्यामध्ये सोडवून देऊया. ठीक आहे, आता चौथा पण ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आता चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला मनीषा आणि सविता यांच्या आजच्या वयांची बेरीज 31 वर्ष आहे. म्हणजे आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, तर मनीषा आणि कोण दिलेलं आहे आपल्याला सविता. ठीक आहे, म्हणून समजा मनीषाचे आजचे वय x मानू आणि दुसरी आहे आपली सविता. ठीक आहे, सविताचे आजचे वय y वर्षे मानू. ठीक आहे, पहिल्या अटीवरून, पहिली अट काय दिलेली आहे, पहिल्या अटीवरून पहिली अट काय दिलेली आहे बघा, तर त्यांच्या आजच्या वयांची बेरीज 31 वर्ष आहे, म्हणजे x अधिक y बरोबर 31 हे समीकरण नंबर 1. ठीक आहे, आता पुढे काय सांगितले बघा, तर 3 वर्षापूर्वी मनीषाचे वय, 3 वर्षापूर्वी म्हणजे पाठीमागे जायला लागतं आपल्याला, बरोबर आहे, म्हणून दुसऱ्या अटीवरून 3 वर्षापूर्वी म्हणजेच x वजा 3 दिले. ठीक आहे, पुढे काय सांगितलेलं आहे, वय त्या सविताच्या त्या वेळच्या वयाच्या चौपट होते. आता सविताचं त्यावेळचं वय म्हणजेच काय असणार आहे, y वजा 3, त्याच्या चौपट, म्हणून गुणिले काय आले इथं 4 आलेले आहे. ठीक आहे, तर त्या दोघींची आजची वय काढा हे आपल्याला सांगितलेलं आहे. आता इथं बघा हे x वजा 3 झाले, इथं बघा 4 1 4 म्हणून 4y वजा 4 एक त्रिकम किती झाले 12 झाले, म्हणजे 4 ने एकदा इथं गुणले एकदा इथं गुणले. आता चल एका साईडला घेतली तर x वजा 4y बरोबर वजा 12 अधिक 3 झाले, म्हणून x वजा 4y बरोबर वजा 12 अधिक 3 अधिक वजा वजा मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे इथं आले आपले वजा 9, समीकरण नंबर 2. इथं x आहे इथं x आहे, बरोबर आहे, म्हणून समीकरण 1 व 2 ची वजाबाकी करायचे का, तर चिन्ह आपली समान आहेत म्हणून. ठीक आहे, म्हणून इथं आले बघा आपले x अधिक y बरोबर किती होते 31, आणि इथं होते आपले x वजा y 4y बरोबर वजा 9. ठीक आहे, वजाबाकी केली, खालची चिन्ह काय केली बदलली, जी बेरीज होती ती वजा झाली, वजा होती ती बेरीज झाली. x ला x गेले, अधिक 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 म्हणजे इथं आले 5. ठीक आहे, 9 आणि 1 10, हातच्याला 1 आणि इथं आले 4, का तर इथं अधिक आणि हे अधिक म्हणजे 40 झाले, म्हणून y बरोबर 40/5, कारण हे गुणाकारात होते इकडे गेल्यानंतर भागाकारात, म्हणून y बरोबर 5 1 5 5 8 40. आडवा भागाकार आहे, कुणाला जमत नसेल तर त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. म्हणून y बरोबर 8 आले. ही किंमत समीकरण कुठल्या समीकरणात ठेवता, 1 मध्ये ठेवू. कुठं आहे बघा एक समीकरण इथे आहे, म्हणून x अधिक y किती आहे 8 बरोबर 31, म्हणून x बरोबर 31 वजा 8, इकडे अधिक होते तिकडे गेल्यानंतर वजा झाले, बरोबर आहे. x बरोबर 11तनं 8 गेले 3 राहिले, हातच्याला 1, 3तनं 1 गेला 2 राहिले म्हणजे 23 आले. ठीक आहे, हे झाली x ची किंमत, ही होती आपली y ची किंमत आणि आपल्याला काढायचं होतं आजची वय, म्हणून मनीषाचे वय किती आहे 23 वर्षे व सविताचे वय किती होते बघा, सविताचे वय बरोबर 8 वर्षे. ठीक आहे, आता आपण सातव्यातला सहावा प्रश्न या ठिकाणी बघत आहोत. आता पाचवा प्रश्न सोपाच आहे, जर नाही समजला तर विचारा लाईव्हला. ठीक आहे, लाईव्हला जॉईन व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन करा. बघूया सहावा आणि अत्यंत महत्वाचा प्रश्न, सगळ्या प्रश्नांपेक्षा वेगळा असणारा हा प्रश्न आहे. काय दिलेला आहे बघा, एक सरळ रस्त्यावर ए आणि बी ही दोन ठिकाणे आहेत. आपण काय करूया, आकृती काढूया म्हणजे लक्षात येईल. ठीक आहे, हे ए ठिकाण आहे आणि या ठिकाणी काय आहे बघा, तर बी ठिकाण आहे. ठीक आहे, तर त्यातील अंतर 30 किलोमीटर आहे. हे जे अंतर आहे एकूण ते किती आहे आपले 30 किलोमीटर आहे, तिकडून ए पासून बी पर्यंत. ठीक आहे, हमीद मोटरसायकलने ए पासून बी च्या दिशेने जाण्यास निघतो. हमीद काय करतो, ए पासून बी कडे जाण्यास निघतो. ठीक आहे, म्हणून आपण इथेही करूया, आधी गणित वाचून घेऊया. ठीक आहे, आणि च्या दिशेने निघतो त्याच वेळी जोसेफ मोटरसायकलने बी पासून ए च्या दिशेने निघतो. जोसेफ काय करतो, या दिशेने निघतो. ठीक आहे, तर ते दोघे 20 मिनिटात एकमेकांना भेटतात. 20 मिनिटात काय करतात, एकमेकांना भेटतात. जोसेफ जर त्याच वेळी निघून विरुद्ध दिशेने गेला असता तर, आता हमीद तर याच दिशेने चालू आहे, आता जोसेफ इथं होता तो असाच पुढे गेला असता तर काय झालं असतं, त्याला हमीद 3 तासांनी भेटला असता. किती तासांनी भेटला असता, 3 तासांनी. इथं मिनिटामध्ये दिलेला आहे आणि इथं काय दिलेलं आहे आपल्याला, तासामध्ये दिलेला आहे. तर प्रत्येकाचा प्रवासाचा वेग किती होता हे आपल्याला काढायचं आहे. म्हणून पहिल्यांदा आपल्याला काय घ्यायला लागेल बघा, पहिल्यांचं नाव कोणाचं दिलेलं आहे बघा या ठिकाणी, हमीद, बरोबर. म्हणून समजा हमीदचा प्रवासाचा वेग x मानू. ठीक आहे, आणि दुसरा होता आपला जोसेफ, जोसेफचा प्रवासाचा वेग काय मानू, y मानू. ठीक आहे, आता अंतर देताना आपल्याला काय दिलेलं आहे, 30 किलोमीटर इतकं दिलेलं आहे, बरोबर आहे. आणि ते ज्या वेळेला एकाच दिशेने येत होते त्यावेळेला त्यांना भेटण्यासाठी किती मिनिटं लागतात, तर 20 मिनिटं लागतात, बरोबर. म्हणून हमीदने 20 मिनिटात कापलेले अंतर काय असणार आहे अंतर त्यांचे, तर इथं किती आहे, x आहे. ठीक आहे, तर आपल्याला देताना किती दिलेले आहेत, 20 मिनिटं दिलेले आहेत, बरोबर आहे. आता हे झालं 20 मिनिटं, पण ह्याचं जर आपण काय केलं, तासामध्ये जर कन्व्हर्जन केलं तर इथे आपल्याला काय करायला लागेल, भागिले 60 करायला लागेल, बरोबर आहे. तास म्हणजेच किती आले बघा, इथं शून्याला शून्य गेली, बे के बे, बे त्रिक सहा, म्हणजे 1/3 तास लागले. ठीक आहे, हे आपण काय केलं, हे 20 मिनिटांचं तासामध्ये केलं. ठीक आहे, पण आपल्याला काय काढायचंय, हमीदचं अंतर काढायचंय, तर ते अंतर काय असणार आहे, तर अंतर बरोबर वेग गुणिले वेळ असतो, बरोबर आहे. वेग किती दिला आपल्याला? x दिलेला आहे, बरोबर आहे. आणि वेळ किती दिलेला आहे? 1/3 दिलेला आहे, म्हणजे 1/3 x तास झाले, किंवा आपण काय लिहू शकतो? x/3 तास असंही लिहू शकतो, बरोबर आहे. तसेच काय असणार आहे आपले, तर जोसेफचे 20 मिनिटाचे अंतर काय असणार आहे त्याचे सुद्धा याच पद्धतीने असणार आहे, फक्त तिथं काय असणार आहे? y/3 तास असणार आहे, बरोबर. ठीक आहे. म्हणजे बघा आता हमीदला x/3 तास लागले आणि जोसेफला किती लागले? y/3 तास लागले. ठीक आहे. आणि एकूण अंतर आपल्याला किती दिलं होतं? 30 किलोमीटर दिलं होतं. म्हणून पहिल्या अटीवरून काय येईल बघा, तर x/3 अधिक y/3, कारण हमीदचं अंतर जोसेफचं अंतर दोन्ही मिळून किती अंतर आहे आपलं, तर 30 आहे, बरोबर आहे. छेदात 3 3 असेल तर मी काय सांगितलं, डायरेक्ट 3 नी गुणाकार करायचा. 3 नी गुणल्यामुळं 3 ने गुणू काय होणार इथं, तर x अधिक y बरोबर 3 3 9 0 समीकरण 1 आले. ठीक आहे, हे आलं आपलं पहिलं समीकरण. आता दुसऱ्या समीकरणात काय सांगितलं होतं, तर हमीद आणि जोसेफ एकाच दिशेने सरळ पुढे जात आहेत आणि त्यांना भेटण्यासाठी त्यांना किती लागतात, 3 तास लागतात, बरोबर आहे. जसं आपण या ठिकाणी सोडवलं, अंतर बरोबर वेग गुणिले वेळ असतं, म्हणजे किती आलं होतं आपलं 1/3 x आलं होतं, पण आपल्याला अंतर देताना तिथे 3 तास दिलेलं आहे, म्हणून आपण डायरेक्ट या ठिकाणी आता लिहू शकतो की दुसऱ्या अटीवरून काय आली दुसरी अट, तर 3x वजा 3y. आता वजा का केले, तर हे बघ, ते एकाच दिशेने जात असल्यामुळं आपण या ठिकाणी वजा घेतले आणि अंतर तर आपल्याला माहित आहे ते आहे आपलं 30, बरोबर. आता इथं बघा 3 3 आणि 3च्या पाड्यातल्या संख्या आहेत म्हणून 3 ने परत एकदा भागले. ठीक आहे, तर इथं काय आले आपले x वजा y बरोबर 10 आले, समीकरण नंबर 2 आले. आता x आणि 2 चा विचार केला तर इथं अधिक आहे, इथं वजा आहे, म्हणून 1 व 2 ची वजाबाकी करू, म्हणून x अधिक y बरोबर 90 आणि x वजा y बरोबर किती आले आपले इथं 30 आले. ठीक आहे, आता या ठिकाणी अधिकच असल्यामुळे अधिक वजा गेले, इथं 2x आले आणि इथं बघा किती आले 10, इथं 10 होते आपले, म्हणजे इथं आले 100, म्हणून x बरोबर किती आले आपले 50 आले, बरोबर आहे. काय केलं आपण समीकरण 1 मध्ये ठेवू. काय आहे समीकरण 1? एक्स अधिक वाय बरोबर 90, म्हणून एक्सची किंमत 50 अधिक वाय बरोबर 90, म्हणून वाय बरोबर 90 वजा 50, म्हणून वाय बरोबर किती आले आपले 40 आले. म्हणजेच हमीदचा प्रवासाचा वेग हा 50 किलोमीटर पर तास असणार आहे. ठीक आहे, आणि जोसेफचा काय असणार आहे 40 किलोमीटर पर तास असणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा संकीर्ण प्रश्नसंग्रह संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. त्याचप्रमाणे आपला व्हॉट्सअपचा जो ग्रुप आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो ग्रुप नक्की जॉईन करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. ओके, धन्यवाद.